हज यात्रेला जाणाऱ्या यात्रेकरूंसाठी अहमदनगर शहरातील हज कमिटीच्या वतीने मार्गदर्शन शिबिर संपन्न झालंय. तसेच या यात्रेकरूंसाठी आरोग्य तपासणी तसेच लसीकरणाबाबत बैठक संपन्न झाली आहे. हज यात्रेला जाणाऱ्या यात्रेकरूंसाठी अहमदनगर शहरात हज कमिटीच्या वतीने मार्गदर्शन शिबिर घेण्यात आलं. तसेच यात्रेकरूंच्या आरोग्य तपासणी आणि लसीकरणाबाबत बैठक संपन्न झाली. अहमदनगर जिल्हा हज कमिटीच्या वतीने हज यात्रेकरूंसाठी अहमदनगर शहरातील तांबोली मरकज येथे मार्गदर्शन प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. हज यात्रेकरूंना हफीज अकील आणि हाजी अब्दुल सलाम यांनी तरबियत कॅम्पमध्ये मार्गदर्शन करताना हज यात्रेत काय करावं, कोणते नियम पाळावे याची माहिती देत तिथे गेल्यावर काय काय करायला हवं, कोणत्या गोष्टी टाळायला हव्या याबाबत प्रशिक्षण दिलं गेलं. तर हज यात्रेला जाणाऱ्या जास्तीत जास्त यात्रेकरूंनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी शिबिराचे आयोजक maharashtra राज्य हज कमिटीचे सदस्य सलीम बागवान, तोसिफ फारुख शेख, मनसूर हाजी साब, बाबा हाजी मीरा मेडिकल आदी उपस्थित होते. तर नगर शहरात हज यात्रेकरूंसाठी तर नगर शहरात हज यात्रेकरूंसाठी आरोग्य तपासणी आणि लसीकरण करण्यात येणार असून यासाठी जिल्हा रुग्णालयाला पत्र देण्यात आलं. तर पूर्वनियोजनासाठी बैठक संपन्न झाली. यात येत्या रविवारी पाच मे दोन हजार चोवीस रोजी हज यात्रेकरूंची आरोग्य तपासणी आणि लसीकरण अहमदनगर शहरातील सर्जेपुरा येथील तांबोली मरकज या ठिकाणी सकाळी साडेनऊ वाजता होणार असून हज यात्रेकरूंनी या शिबिरात सहभागी व्हावं. तसेच हज यात्रेकरूंना सौदी अरेबियात गेल्यावर भारतीय चलन एक्सचेंज करताना अडचणी येऊ नये त्यासाठी इथेच भारतीय चलन एक्सचेंज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यासाठी S B I, State Bank येथे स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती या बैठकीत देण्यात आली. तर या बैठकीत हाजी अब्दुल सलाम, हाजी शौकत तांबोळी, हाजी मनसूर शेख, बाबा हाजी मीरा मेडिकल, हाजी इरफान, हाजी रऊफ टायरवाले, साजिद भाई, रफिक भाई, वसीम भाई, आसिफ भाई, सामाजिक कार्यकर्ते नादिर भाई तसेच नगर शहरातील टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे संचालक उपस्थित होते. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.